सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आत्ता जेवले आणि जेवून पाऊस पण सुरू झालाय यावर्षी लवकरच. थोडंसं म्हणलं काहीतरी आपलं दैनंदिन आपले विचार मांडावे इथं, म्हणून आपलं मी लाईव्हच आले. कारण गेले पंधरा दिवस झाले सगळी आपली भारतभर सगळी लोक भयभीत झालेली आहेत या युद्धामुळं. लोकांच्या मनामध्ये नको नको ते विचार येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या तर गंभीर आहे प्रश्न. तर मला थोडासा किस्सा सांगायचा आहे. मी एक सात वर्षाची होते लहानपणी. माझा त्र्याहत्तरचा जन्म आहे एकोणीसशे. तर मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या गावाकडं तवा बी युद्ध झालं होतं का काय एवढं काय आठवत नाही मला. पण मग बॉम्ब पडायचा बॉम्ब पडायचा म्हणत होती, पण आम्हाला काय माहीत नाही हे कुठलं काय होतं ते. तर माझ्या आमच्या गावामध्ये एक वंजाऱ्याचं माझ्या आईचं लेकवळी घर होतं. मग त्यांच्या माळवादात आम्ही झोपाय जायचो. तर असं भयानक ती लहानपणचा क्षण होता. आता पन्नास वर्ष पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षापूर्वीचा, आता माझं वय बावन्न आहे. तर मग आम्ही माळवादात झोपाय जायचो की तिथं बॉम्ब पडत नाही म्हणायची. म्हणजे मला ते आता बघतोय म्हणून आता कळायला लागले म्हणे युद्ध काय काय काय. पण आम्ही म्हणायचो ही मी म्हणायचे ही बॉम्ब कोण टाकणार आहे बाबा, कुठून कसा काय पडणार आहे बॉम्ब, असा म्हणजे प्रश्न पडायचा. त्याच्यानंतर किलारीचा भूकंप झाला, त्यावेळेला मला दोन मुलं होती लातूरकडं. त्यावेळेस बी असं अकराळ विक्राळ ऊन दिवसभर पडायचं आणि संध्याकाळी असा काय पाऊस यायचा. त्यावेळेस पण म्हणायची की आता जग बुडणार आहे भूकंप येऊन. आणि रोज संध्याकाळी थोडे थोडे हादरे बसायचे आम्हाला. त्याच्यानंतरचा काळ मुंबईमध्ये मी वयाचे मी दहा अकरा वर्षाचे असताना असं काय त्या कुर्ल्यामध्ये असं काय दंगल झाली होती रात्रीची, तर आम्ही असे दडून बसलो होतो. त्यावेळेस मी पहिलं लय भेकड होते, तर मी अन्न सोडून दिलं होतं त्यावेळेस, जेवायचेच नाही. आणि माझे आई वडील कुठं तर कल्याणला राहायचे आणि मी कुर्लेला माझ्या आजीपाशी राहायचे. तर माझी आजी म्हणायची जेव, आणि मी जेवतच नव्हते. माझ्या आईबापाचं तिथं कसं असन कल्याणमध्ये, मला नेऊन सोडवा. सांगायचं काय तात्पर्य की आता कळतंय युद्ध काय काय काय, आणि हे सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. पण हे लहानपणापासूनच आठवतोय. त्याच्यानंतर म्हणले की दोन हजार काय शंभरला का काय दोन हजार शंभर ते शंभर झाल्यावर वर्ष जग बुडणार आहे म्हणले. म्हणजे मित्रांनो अशा अनेक गोष्टी मी ऐकत आले. आता माझ्या एवढ्या वयाच्या पाच सहा वर्षापासून मला जसं कळतंय तसं ह्या सगळ्या गोष्टी ऐकत ऐकत आले, पण काय कळतच नव्हतं. आत्ता खरं पाहिलं तर ही जी युद्ध झालं, अक्षरशः खोटं सांगत नाही, मला आपल्या इंडियन आर्मीच्या लोकांचं आज मी पंधरा दिवस झाले तेच व्हिडिओ बघते, मी प्रत्येकाला भावपूर्ण श्रद्धांजली करते. म्हणजे मला इतकं ती धक्का बसल्यावानी झाला, वाईट वाटायला लागलं की देवा काय हे असे तरुण जवान जात्यात, पण ती परिस्थिती जेव्हा आपल्यावर येते तेव्हा आपल्याला इतराचं दुःख कळतं. आज त्यांच्या घरच्यांचा काय आक्रोश आहे, त्यांच्या घरच्यांना काय वाटतंय, किती व्याकुळ झाल्यात ती लोक, किती दुःखी झाल्यात, कशी जिंदगी जगायची त्यांनी. त्या मुलाचं आज लग्न होतंय आणि दुसऱ्या दिवशी त्याला अर्जंट ड्युटीवर बोलवलं जातंय. बांधवांनो, ही दुःखाची गोष्ट नाहीये का? तो सचिन वांजे नांदेडचा, आठ महिन्याचं बाळ त्याचं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की माणसाला जाणून घेतल्या तर कळत्यात. म्हणून करुणामय अंतःकरण असलं ना आपलं, तर आपल्याला दुसऱ्याचं दुःख कळलं ना, मग त्या व्यातना आपल्याला सुद्धा होत्यात. पण आपण नाही जाणूनच घेतलं इतराचं, तर त्या व्यातना आपल्याला काय कळणार आहेत? नाहीत कळणार त्या व्यातना कधीच. आणि माझं काय माहिती, लहानपणापासून माझं एवढं हळवं काळीज काय का बरं? मला कुणाचंही दुःख दिसलं ना ते डोक्यातून जात नाही माझ्या.
कसं असेल ते असू माझं? मला इतकं ते म्हणजे आज माझ्या मनावर परिणाम झाल्यासारखा मी ते बघते ना, तर मला इतकं म्हणजे भयानक मला दुःख झाले. आणि मी जेव्हा कामाच्या ह्याच्या ठिकाणी जाते ना, तर मी लोकांना सांगते, त्यांना काहीच फरक पडत नाही. अहो, आपले एवढे शहीद झाले हो देशावर, आपले युद्धामध्ये सीमेवर आपले तेवढे शहीद झाले, आर्मीतले जवान जवान गेले, असं सांगायला लागलं तर त्यांना काही वाटत नाही. म्हणजे किती दगडासारखी काळजाची माणसं आहे त्या जगामध्ये. अहो, मान्य आहे, जन्म आहे त्याला मृत्यू आहे, इसरणंही इसरणं आहे. एक ना एक दिवस मलाही जायचंय, प्रत्येकाला जायचंय, मृत्यू अटळ आहे, ही चुकत नाही. परंतु असा मृत्यू येणं, आला आला माणूस तर एका धडाक्यामध्ये जागेवर जर माणूस जात असेल तर त्या माणसाचं दुःख काय असेल हे अंतःकरणाला. म्हणून ज्याचं जळतं त्याला कळतं म्हणतात, तेच खरं आहे. आता मी एक व्हिडिओ टाकला होता पाठीमागं, तर ते भाऊ काय म्हणला एक मला, म्हणजे माझं अंतःकरण भरून आलं, मी रडले. व्हिडिओमध्ये मला बोलताना माझा कंठ दाटून आला तर मी रडले. तर तो एक भाऊ काय मला म्हणला की रडता कशाला, रडायचं नाही, आणि ज्याचं देशावर प्रेम आहे त्याने मिलिटरीत जावं. मान्य आहे भाऊ मला, पण त्यालासुद्धा अंतःकरण करुणामय लागतं. प्रेम जसं स्वतःवर आपल्या कुटुंबावर करतो तसं इतरावरही प्रेम करणं शिकलं पाहिजे. मैत्री भावना, प्रेम भावना, करुणामय अंतःकरण ही माणसाच्या जीवनात असलं पाहिजे, त्याच्याशिवाय काय होत नाही. पण अशा गोष्टी काही जगात घडत्यात की ते दुःख पाहवत नाही. आणि असंच काही घडलंय. आता ह्याच्यावर अजूनही कुणी काही बोललं नाही. मग त्यांच्या कुटुंबाला आता जे जे शहीद झाले आपल्या आर्मीमध्ये त्यांच्या कुटुंबाला किती मदत आहे आणि किती त्यांना त्यांच्या आईवडिलाला, लेकरा बायकोला काय नोकरीला ह्याला घेतली, सरकारी प्रोसिजर आहे. आता कुणाचं कसं आणि कुणाचं कसं, पण जाणार तो गेला, देशासाठी अमर झाला, त्याचा जीव काय माघारी येणार नाही. अनेक असे जन्माला येणारच आहेत, अनेक असे देशासाठी मरायला तयार होणारच आहेत. ह्या सगळ्या गोष्टी घडतच जाणार आहेत. पण मला काय म्हणायचं आहे की युद्ध होतंय, तर आपली हितकी गेलेली दाखवली. त्या पाकिस्तानचं इथं कोणच मेलेलं दावलं नाही हो. याला टी व्हीवर नाही, काय नाही, फक्त अड्डे उडावले. त्यांची माणसं मेलेली बातमीवाल्यांनी कशी सांगितली नाही ती? नाही सांगितली. आपले सैनिक गेलेले या इंस्टाग्रामवरून, कुठं फेसबुकवरून, कुठं यूट्यूबवरून लगेच कळतं या. आता बातम्यावाले बी काही फेक व्हिडिओ करतात, पण मरणाचे फेक व्हिडिओ करू शकत नाहीत ते. तर मला सांगायचंय काय बांधवांनो, मी लाईव्ह आले, मला माहीत नाही, परंतु भीमा तुझ्या मताचे वामनदादा म्हणतात, जर पाच लोक असते तलवारीचे तयाला न्यारेच टोक असते. वाणीत भीम असता करणीत भीम आहे, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. म्हणून मला मला काही लोक म्हणतात, तू एखाद्या पक्षाचं पद घे, मोठ्या पक्षाचं लय पैसे देते ती लोक. मला नको रे बाबा, तुपासाठी कुणाचं उष्ट खाणार नाही मी. माझा समाज मी कुणाच्या दावणीला बांधणार नाही. काय करायचंय? वांजुटीला माया आली आणि चुळू चुळू पाणी घाली, यांची माया आपल्या काय कामाची, कोणीच काय करू शकत नाही. लय बांधवांनो मी अनुभव घेतलाय आणि लय मी करून बसले, परंतु कोण नाही. इथं फक्त बाबासाहेब आंबेडकराचे विचार आणि तथागत भगवान बुद्धांचे विचार हे लोकांपर्यंत पोचवायच्यात. हे का पोचवायच्यात? हे सत्यातून दिलेली शिकवण आहे आणि ही माणसाच्या जर खोलवर उतरली, याचा जर स्वीकार केला तर माणूस सगळ्या गोष्टीमध्ये निर्भीड झाल्याशिवाय राहत नाही, तो खंबीर झाल्याशिवाय राहत नाही. का? तर त्या माणसाला त्याच्यामध्ये एक नवीन ऊर्जा, नवचैतन्य आल्याशिवाय राहत नाही. म्हणून ही विचार मलाही पटले आणि मी ते स्वीकारले. मी सगळं क केलं बाबांनो, परंतु सांगणं काय महत्त्वाचं आहे, माझे जे मनाचे मी आज इथं माझं मनोगत करते, माझे विचार मी का मांडते, की मला एकच सांगायचं की मी लहान होते तेव्हापासून ती बॉम्ब पडायचा म्हणला मी वयाच्या सात वर्षापूर्वी, म्हणजे माझा त्र्याहत्तरचा जन्म, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर काही शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर किंवा ऐंशीच्या काळामध्ये असेल.
तर तुम्हाला सांगायचं की त्या टायमाला बॉम्ब पडेल म्हणायचे, तर आम्ही गावात जायचो झोपायला, हां, मराठ्याच्या घरी. म्हणजे संकट ही माणसाला कधी सोडत नाही. परंतु मला ह्या सगळ्या माझ्या विचाराच्या पाठीमागं काय सांगायचंय, कर्म नियतीचा खेळ लय वाईट आहे बांधवांनो. कर्म नेहमीच शुद्ध आणि स्वच्छ मनाने करत राहा. आपल्याला नक्कीच मृत्यूच्या द सुद्धा दाढेतून बाहेर आणल्याशिवाय राहत नाही निसर्ग, तितकंच खरं आहे. आणि म्हणून मला आज खरं सांगायचं तर का नाही, माझ्या मनाला असं वाटलं बघूया आपल्याला किती लोक साथ देतात, की लाईव्ह आपला व्हिडिओ कोण बघते. परंतु मला आता एवढंच सांगायचंय, आता माझी या सरकारला विनंती आहे हात जोडून की आपले सैनिक सीमेवर लढत्यात तर ती पण माणसं आहे, ती ती त्यांची तर गरज पडणारच आहे. काय युद्ध काही संपणार नाही. म्हणून तथागत भगवान बुद्ध म्हणले, मानवाला युद्ध नको आहे तर बुद्ध हवाय. त्या बुद्धांना नाकारलंय लोकांनी. काय शांतीने क्रांती करा म्हणले. परंतु शांत म्हणजे काय, कुणी बी मारून गेलं तर शांतच बसायचं का? नाही. जशाच तसं अन्यायाचा प्रतिकार केल्याशिवाय आ आणि बंड पुकारून उठल्याशिवाय त्याच्यातला माणूस जागा होईल काय? नाही होणार. पण आता ती रॉबर्टमध्ये दाखवत होते ना, आता ह्याच्यावरती किती काय की रॉबर्ट तयार केले. मला वाटतंय बाई सरकारनं त्याची सोय करावी, म्हणजे जरा अपघात कमी होईल आपल्या इंडियन आर्मीच्या आपल्या सैनिकावर जे आपल्या गोळ्या लागायचं हे आहे ते थोडं कमी होईल, ते रॉबर्ट तयार करावा. तर मला असं वाटतंय की युक्ती लढवावी बाबा सरकारने, काहीतरी काहीतरी त्याचं करावं गो थोडंसं का होईना. लय म्हणजे लय आज का नाही लय बेकार कंडिशन आहे. तर मला हे सांगायचं आहे की हे युद्ध काय संपणार नाही, हे असंच दिवसेंदिवस चालूच राहणार आहे. ही वैर संपणार नाही, ही आतंकवादीचा बी हाल आपल्याला नेहमी दहशत आहे ते बी संपणार नाही. तर ह्या अशा गोष्टी चालूच राहणार आहे त्या. तर हे तुम्हाला कसा वाटतोय माझा व्हिडिओ? सरकारने वेगळ्या रीतीनं अजून ह्याच्याही पेक्षा आता जे चांगलं केलंय त्याच्याही पेक्षा दुप्पट चांगलं करावं. कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, पण आता लोकांकडे लक्ष देत बसण्यापेक्षा ह्याच्या दुप्पट की जेणेकरून आमचा सैनिक बी सुरक्षित कसा राहील आणि त्याच्या पलीकडे जाऊन अजून काही यंत्रणा वापरल्या तर लय चांगली गोष्ट होईल. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. हं? मित्रांनो, सर्व खरंच रसिक बांधवांनी माझा व्हिडिओ जास्ती बघावा. हा, काय कळणार.
थेट. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छिता, ठीक आहे.